निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
13वं साहित्य संमेलन झालं सातारा जिल्ह्यामधील फलटण शहरामध्ये आणि आता हे 14वं साहित्य संमेलन आपण घेतोय ठाणे जिल्ह्यामधील भिवंडी तालुक्यातील कोन गावामध्ये. आजगाव विद्या मंदिर कॉलेज आहे आणि त्या याच्यामध्ये आपण साहित्य संमेलन घोषित केले आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद आमचे डॉक्टर नंदकुमार राऊत हे भूषविणार आहेत. त्यासाठी आपण ही पत्रकार परिषद आपण इथे आयोजित केलेली आहे. त्यांची दौशाड कादंबरी खूप गाजली, आमच्या साहित्य विश्वामध्ये खळबळ उडवून दिली होती त्या कादंबरीने आणि ते सुप्रसिद्ध लेखक आहेत, कवी आहेत, म्हणून त्यांची निवड केली गेली. तर त्या संमेलनाचे अध्यक्षपद ते भूषविणार आहेत हे सांगण्यासाठी आज आपण इथे पत्रकार परिषद आपण घेतोय. तुम्हाला त्याच्यामध्ये सगळी प्रेस नोट दिले, दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम त्याच्यामध्ये आपण दिलेला आहे. सकाळी 7:30-8ला ग्रंथदिंडी निघणार आहे, नंतर त्याच्यानंतर 9:30-10ला उद्घाटन सोहळा, दुपारी 1 वाजता परिसंवाद. परिसंवादाचा विषय जरा थोडा हे आहे, प्रसार माध्यमे विकली गेली आहेत काय, म्हणजे आता तुम्ही पत्रकार लोक म्हणून तुम्ही हे करू नका, म्हणजे ते तुम्हाला टार्गेट केलेलं नाहीये, पण एक त्याच्यावर साधक बाधक चर्चा व्हावी हा उद्देश आहे. कारण शेतकऱ्यांची म्हणजे पावसाची कथा आणि शेतकऱ्यांची व्यथा असा विषय घ्यायचा होता, पण तो आत्ता पुढच्या संमेलनामध्ये आम्ही घेणार आहोत. पण या याच्यामध्ये हा विषय घेतलेला आहे आणि याच्यावर साधक बाधक चर्चा करणार आहेत. मला असं वाटतं आत्ता माझ्याकडे त्यांचं नाव म्हणजे लक्षात नाहीये, ते निवृत्त सहाय्यक आयुक्त वस्त्रोद्योग महामंडळ. निवृत्त का घेतलेले आयुक्त, तर ते निवृत्त झाल्यामुळे ते बोलू शकतील. जर इन सर्व्हिस असतील, गव्हर्नमेंटच्या इन सर्व्हिस असेल तर जास्त बोलता येत नाही. जे खुल्या मनाने जे काय बोलता येईल तर ते अजित कुमार सासवडे अध्यक्ष पद भूषवणार आहेत. आणि त्याच गावच्या माजी सरपंच डॉक्टर रुपाली अमोल कराळे या प्रमुख वक्त्या म्हणून त्यांचा दांडगा अभ्यास या विषयावरती त्याही बोलणार आहेत. आणि त्यानंतर जे होणारं राज्यस्तरीय काव्यस्पर्धा, त्या काव्यस्पर्धेचे अध्यक्षपद भूषवणार आहेत ठाणे जिल्हा अध्यक्ष कवी एकनाथ देसले आणि बुलढाण्यावरनं येणार आहेत DR Bangar, Lonar तालुक्यामधनं, ते प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. आणि फक्त 30 कवींना आम्ही स्पर्धेसाठी घेणार आहोत. आणि ह्या याच्यामध्ये जीवन गौरव तुमच्याच पत्रकारापैकीच एक व्यक्ती आम्ही निवडले, त्यांचं नाव तुम्हालाही माहिती असेल, ज्येष्ठ पत्रकार आहेत, वय वर्ष 85 आहे, बापू वैद्य म्हणून, ते डोंबिवलीत राहतात. अजूनही ते ॲक्टिव्ह आहेत. ते ॲक्टिव्हनेस पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की अजून आम्ही पण काहीतरी कार्य करायला पाहिजे, कारण 85 वर्षाचा माणूस फिरतो इकडे तिकडे आणि बातम्या कव्हर करून तो देतो, त्याच्यामुळे आपण त्यांना जीवन गौरव दिलेला आहे. आणि बाकीचे समाजभूषण पुरस्कार ज्यांनी ज्यांनी सामाजिक कार्य केले ते 450 ते 500 प्रस्ताव आले होते साहित्यभूषण पुरस्कारासाठी. त्यापैकी फक्त 7-8 लोकांनाच निवडलं गेलं की ज्यांचा दर्जा चांगला आहे त्या लोकांना निवडून आपण त्यांना सन्मानित करणार आहोत. असंही साहित्य संमेलन होतं आहे, याची तुम्ही जास्तीत जास्त बातमी कव्हर करावी अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आता मी आमच्या संमेलनाध्यक्ष अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार राऊत यांना दोन शब्द बोलण्यास मी विनंती करतो.
डॉक्टर नंदकुमार राऊत, मराठी साहित्य मंडळाच्या वतीनं अखिल भारतीय साहित्य संमेलन कोनगाव भिवंडी इथं होत आहे. त्याचं घुमटकर साहेब आणि त्यांच्या संस्थेनं मला अध्यक्ष निवडलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. मी मोठा वाचक आहे. मी तर लेखक समजतच नाही, मी एक वाचकांचा वाचक आहे असा. आणि हे वाचन करत असताना माझ्या लक्षात आलं की मराठी आता आपल्याला नेली पाहिजे, लोकांना पोचली पाहिजे. आणि खेड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की खूप लोकांना करिअर आहे, करिअर झालेलं आहे गरिबीतून, पण त्याचं लिखाण नाही. म्हणून मी 2017ला एक पुस्तक सुरुवात केली, दौशाड नाव आहे त्याचं, शून्यापासून SP पर्यंत. त्याचं टायटल आहे शून्यापासून SP पर्यंत. म्हणजे मी शॉर्टमध्ये सांगतो की माझं ते कुटुंब होतं, शेतमजूर होते, 8 भावंड होती, 18 विश्वदारिद्र्य, सकाळ संध्याकाळ जेवण न करता दुसऱ्या शेतात राबायचं, परत शिकायचं आणि शिकून झाल्यानंतर संध्याकाळी परत आणि कामाला जायचं. मी असं करत करत घरामध्ये 6 MBBS doctor, 3 MD doctor, 1 surgeon, 2 pharmacist. आणि माझं लग्न झाल्यानंतर मी काय ठरवलं की महिला ही अतिशय आपला महत्त्वाचा घटक आहे, जीवनाचा अविभाज्य घटक आहे. किंवा आईला जसे माझ्या हाल भोगावे लागले तसे माझ्या पत्नीला भोगू लागा नाही. म्हणजे सेकंड इयर BComला असलेल्या मुलीशी मी लग्न केलं आणि तिला सांगितलं की मी असं असं आहे की मी हे नोकरी करतो, तर तुला MPSCचा अभ्यास करून उभं राहावं लागेल. मग ते प्रचंड अभ्यास केला 3.5 वर्ष आणि तिसऱ्या ॲटममध्ये ते डायरेक्ट DYSP झाले. एक मुलगी झाल्यानंतर, हां, मग एक मुलगी झाल्यानंतर एक DYSP झाले. मग त्याच्या माध्यमातून मी लेक्चर्स घेतो फुकट, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे, मराठा टक्का UPSC कसा वाढला पाहिजे आणि मराठी माणसाला आपल्याला कसा अजून मिळाला पाहिजे. मग हे सगळं झालं. माझ्या पत्नीपासून मी सुरुवात केली, म्हणजे महात्मा फुलेंनी वगैरे घरापासून थोडीफार केली होती, तसं आपली आता त्याची थोडी गरज आहे.
मग माझी पत्नी उभी राहिली. मी आणि माझी पत्नी शनिवार रविवारी मोफत लेक्चर्स घेतो हायस्कूल कॉलेजवरती जाऊन. नंतर मी काय केलं, ते माझं पूर्ण दौशाट झालं, राजहंसनं पब्लिश केलं, प्रचंड गाजले, त्याला 28 पुरस्कार मिळाले नॉनस्टॉप. एवढे पुरस्कारच नाही मिळाले कुठं. आणि सांडू ब्रदरचा अजून मला एक 29वा काल जाहीर झाला आहे एक. मग तो झाला की त्याची आवृत्ती आली. मग नंतर मी 65 कविता लिहिल्या चांगल्या जीवनात, जमीन, माती, माणूस आणि सगळं याच्यावरती 65 कविता लिहिल्या. त्या सकाळ प्रकाशननं त्या कविता माझ्या पब्लिश केल्या, तो आल्या. आणि आता माझ्याकडं हस्तलिखित 5 कादंबरीचा आहे, त्यातल्या 2चं टायपिंग पण झालेलं आहे. असा माझा साहित्यातला प्रवास आहे. आणि माझ्या साहित्यात आपल्याला पुस्तक दिलेलं आहे मी, लोप पावत चाललेले ग्रामीण भागातले शब्द चा चांगला वापर झालेला त्याच्यामध्ये. नाडा, सोंदूर, बैलगाडी, जू, चापटी, जे तुम्हाला माहीत असते लोकांना, असा प्रवास आहे. आणि मराठीची सेवा करायचं सुरू आहे सगळं. आणि आपले लेक्चर्स मुलांना द्यायचं ते आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. बसल्या बसल्या आपण आपण करू शकतो हा विषय आहे. अजून काय नाही?
साहित्य संमेलनाबद्दल काय सांगाल? या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष
हो हो, खरं म्हणजे घुमटकर सर आणि त्यांच्या मंडळाचा मी तसा आभारी आहे की एक पॅशनेटली हे घुमटकर सर ही साहित्य चळवळ चालवत आहेत. गेल्या वर्षी त्यांनी फलटणला सुरू केलं होतं साहित्य संमेलन, फलटणला केलं होतं. यावर्षी भिवंडी कोण गाव आहे, ग्रामीण भागात जाऊन करतात. नोव्हेंबरमध्ये अहमदनगरला आहे.
अहिल्यानगर.
हां, अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
सॉरी, अहिल्यानगर. तर हे आपली ही चळवळ त्यांची सुरू आहे. मला अध्यक्ष केल्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. म्हणजे यांचा तुम्ही सगळ्यांनी मिळून तिथं उपस्थित राहावं. तसं मला खूप आनंद झाला आहे. अध्यक्ष झाल्यामुळे मला अजून काहीतरी मराठीची सेवा करता येईल, अजून लिहिता येईल. आता माझे 2 पुस्तकं तयार आहेत आणि 4 ते 5 पुस्तकं माझं हस्तलिखित तयार आहे आणि मला त्याचा आनंदच झालेला आहे की मला थोडंसं छान वाटतं की आपण काहीतरी करू शकतो, करता येईल आपल्याला, एवढंच.
या साहित्य संमेलनामध्ये कुठले प्रश्न आणि महत्त्वाच्या बाबींना इथे उजाळा देणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता मराठी भाषा आणि मराठी कविता त्याच्याबद्दल चर्चा, कार्यक्रम आहेत, दिंडी, हे विविध कार्यक्रम आहेत दिवसभरातले आपले. आणि ते चर्चासत्र, नंतर वादविवाद संवाद, नंतर वादविवाद स्पर्धा पण आहे ना आपली त्याच्यामध्ये. अशा आहेत नेहमी जसं असतं तसं छोटं आपलं.
या साहित्य परिषदेतून आपण नवोदित साहित्यिकांना काय संदेश द्याल?
मराठी एक सुंदर आणि अप्रतिम भाषा आहे.
सुंदर आहे ते. झोप छान येते. वाचा भरपूर भरपूर लिहा, मोडकं तिडकं लिहा, जसं जमल तसं लिहा, पण लिहायला पाहिजे. आणि प्रत्येक माणसानं दोन पानं तर रात्री वाचली पाहिजे, कुणीही असो, श्रीमंत असो किंवा गरीब असो, एवढंच.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.